बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
अवसरी बुद्रुक.
आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
वळसे पाटील.
वळसे पाटीलच का बरं वळसे पाटीलच?
कामकाज चांगलं आहे ना.
काय काय कामं केली?
बरीचशी कामं केली रस्त्यांची, याची त्याची, परत पाण्याबदले.
आता काही लोक म्हणतात बदल होणार.
प्रत्येकाच्या मनावरती आहे ना.
पण जे म्हणतात बदल करायचा त्यांच्या म्हणण्यात कितपत तथ्य आणि बदल का होऊ नये?
तसं काय, प्रत्येकाचं मत वेगवेगळं असतं ना.
मान्य आहे. तुमचं वळसे पाटलांच्या बाजूने असण्याचं नेमकं कारण काय बाबा, वळसे पाटीलच का पाहिजे?
मत कामकाज चांगलं आहे म्हणून सगळं.
कामकाज चांगलं आहे.
हम्म.
पण आता काही इतर मंडळी सुद्धा इच्छुक आहेत, म्हणजे सुरेश भोर, त्याचबरोबर रमेश येवले, अशी काही नावं पुढे येतात.
हम्म. हां, आता सगळा जनतेच्या ह्याच्यावरती आहे ना अभ्यास, नाही का?
सरस कोण सरस?
आता जुन्यापैकी वळसे पाटीलच आहे ना.
वळसे पाटील आहे.
हम्म.
आता लोकसभेला आपण पाहिलं शिवाजी आढळरावांचा पराभव झाला.
हां.
आता विधानसभेला लोक वळसे साहेबांना स्वीकारण्याचं कारण काय असेल?
कामकाज चांगलं असल्यामुळं सगळं मागचे धोरण चांगले आहेत.
आणि काय काय कामं चांगली केली, म्हणजे असं काही आठवणीतलं काय आहे का? इकडे जमीन कोरडवाहू होती किंवा असं काय काय
सगळं बागायत बनवलं ना त्यांच्या काळामध्ये, असं झालं.
त्यांच्या काळामध्ये बागायत जमीन झाली, पाणी इकडे आलं.
हां, जिरायत होती तर बाग, पाणी इकडं डीम, रोडची कामं, हां, कॅनलचे पाणी फिरलेत.
अजून काय काय केलं? काय बोलायचं तुम्हाला?
या ना, बोलायचं असलं तर बोलावले.
शेतीची कामं म्हणजे शेती बागायती झाली, पाणी आलं, अजून काय काय केलं वळसे पाटलांनी?
हां, पाणी आलं. साखर कारखाना,
त्याच्या साखर कारखाना काढला.
परत
साखर कारखान्याचा शेतकऱ्यांना फायदा चांगला झाला.
झालेलं आहे ना. पाणी फिरल्यामुळं ऊस उत्पन्न वाढले गेलं, त्यामुळे शेतकऱ्यांना बरं चांगलं झालं ना.
शिक्षणाचा काय प्रश्न?
वरच्या अवसरीला कॉलेज काढलं त्यांनी.
अच्छा, इंजिनिअरिंग कॉलेज काढलं.
परत हा, खेडेगावची मुलं शहरला जाण्यापेक्षा इथं खर्च कमी येतो ना मुलांना. शिवाय बाहेरगावची मुलं आहेत. हम्म. काही जागजागी दवाखाने काढले सरकारी, गरीब दुबळ्यांना चांगलं केलं ना.
मग आता इतर मंडळी जे काय म्हणतायत की आता साहेबांनी थांबलं पाहिजे, आता बदल केला पाहिजे,
तर प्रत्येकाचा प्रश्न आहे नाही का?
आणि आहे पण बाबा वळसे साहेबच कॅपेबल, असं कसं?
बरोबर. हम्म.
हॅलो, झाली, पाणी आलं, कॉलेज काढलं.
हा, बरोबर. बरोबर. परत हे नद्यांना बंधारे घातल्यामुळं सगळं भाग बागायत झाला ना, फार डोंगरापर्यंत डिंब्याचं पाणी आलं, डोंगर भागातून पाट आला, सगळं जिरायताचं बागायत होऊन गेलं ना.
कॉलनीच्या बंधाऱ्यांना मंजुरी दिली आहे.
हा, परत रस्ते चांगले आहेत आंबेगाव तालुक्यामधले.
वळसे पाटलांबद्दल अजून काय सांगता येईल? आठवणी काही?
काय आता आठवायचं, आता जेवढं सांगितलं.
विकास कामांच्या काय आठवणी?
तर नवीन काही पुढं करतील ते नाही का.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
माझं नाव प्रशांत गुंगे.
गाव?
अवसरी बुद्रुक.
अवसरी बुद्रुक.
हो.
आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमदार तसं पाहिलं तर वळसे पाटीलच पाहिजे. कारण हो.
वळसे पाटीलच पाहिजे. का बरं, त्याचं काय कारण वगैरे?
वळसे पाटलांचा तसं पाहिलं तर दांडगा अनुभव आहे त्यांना कामांच्या बाबतीत, आणि विकास कामांना ते पूर्ण प्राधान्य देतात. असं नाही का ते म्हणजे जनतेला वेळ त्यांना एवढा देता येत नाही, पण इतर जे कामं आहेत म्हणजे लोकांकडनं समजा निवेदन जातं का बाबा आमच्या भागामध्ये रस्ता खराब झाला आहे वगैरे, त्या रस्त्याला निधी मंजूर करून द्या, तर ते लवकरात लवकर निधी मंजूर करून द्यायचा प्रयत्न पण करतात.
आता काही इतर नावं चर्चेमध्ये आहेत, म्हणजे सुरेश भोर किंवा रमेश येवले, अशी काही नावं चर्चेली जातात विधानसभेला वळसे पाटलांच्या समोर.
हां.
काय परिस्थिती पाहायला मिळेल?
तसं पाहिलं तर आता लोक कामं पाहतात, कारण कामं जर नसली तर नवीन चेहरा पाहून लोक कसं देणार आहे? कामं जर नसतील तर लोक त्या व्यक्तीला मतं देऊ शकत नाही.
सुरेश भोरांबद्दल काय प्रतिक्रिया?
ते तसे लोकांमध्ये असतात, पण आता वरतून जे येणारी कामं आहेत लोकांपर्यंत, जे म्हणजे रस्त्याची कामं असो, दवाखान्याची कामं असो, म्हणजे नाही का लोकांना सुविधा मिळवून देण्याचं, तर हे म्हणजे प्रमाण त्यांचं नाही आहे. हे वळसे पाटलांनी आणि त्यांचे जे इतर जे कार्यकर्ते आहेत तर त्यांच्या माध्यमातून ही पूर्ण कामं मार्गी लागलेली आहेत.
तर रमेश येवले नावाचं एक नवीन चेहरा मार्केटमध्ये येतो.
त्यांचं तर मी नवीनच नाव ऐकतोय. त्यांनाही पहिलं कधी पाहिलं नव्हतं, बॅनरवरती पहिल्यांदाच पाहिलंय.
आंबेगावकरांनी वळसे पाटलांनाच पुन्हा का निवडून द्यावं?
तर साहेबांनी एवढ्या वर्ष भरपूर कामं केलेली आहेत आणि तसं पाहिलं तर ते अजून पण ते काम करणार हे जनतेला ठामपणे माहिती आहे. म्हणजे त्यांना माहिती आहे का वळसे पाटीलच आपले आंबेगाव तालुक्याचं भविष्य अजून उज्ज्वल करू शकतात.
आता त्यांच्या विरोधातले काही इतर मंडळी जे आहेत ते म्हणतात आता बदल करायचा.
काय बदल होऊ शकतो?
बदल करून जे राज्यामध्ये जे राज्याच्या ज्या याच्यामध्ये मंत्रिपदावरती आहेत वळसे साहेब, हे जर नवीन व्यक्ती जर दिला ते मंत्रिपदावरती तेवढं जाऊ शकणार नाही. आणि वळसे पाटील मंत्रिपदावर ते आहेत तर ते तेवढी कामं पण आणतायत खेचून.
म्हणजे आंबेगाव तालुक्याचा विकास झालाय
आता त्यांनी बंधाऱ्यांची कामं पण हे केलेली आहेत. जे नदीवरती कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाहिजेत ते बंधारे सुद्धा आता त्यांनी मंजूर करून आणलेले आहेत आणि त्याची कामं पण मार्गी लावायचं त्यांचं चाललेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी जे कॅनलच्याद्वारे पाणी जे फिरवले, आवर्तन वेळोवेळी देतात ते, आणि त्याच्यामुळं ऊस झालं, इतर पिकं झाली, ही याच्यामुळं शेतकऱ्यांचा पण फायदा झालेला आहे चांगल्यापैकी.
म्हणजे लोक नवीन उमेदवाराला संधी देणार नाही.
लोकांच्या तर लोक पाहतात ना कामं कोणी केलीत आणि कोण करणार आहे आणि कोण करू शकतं.
देवदत्त निकम यांच्याबद्दल काय मत?
त्यांच्या बाबतीत आता तसं जर पाहिलं तर ते तसं पाहिलं तर त्यांचं हाय नेतृत्व चांगलं आहे आणि त्यांच्यापेक्षा जास्त कामं वळसे साहेबांनी केलेली आहेत.
आता विरोधी उमेदवार देवदत्त निकम की रमेश येवले, काय टफ काय राहील?
वळसे पाटलांना प्राधान्य जनतेतून राहील,
म्हणजे वळसे पाटील आमदार होणार?
होणार, 101% होणार.